नमस्कार, आता मी बनवणार आहे मिरची लसूण आलं पेस्ट. ही पेस्ट आपल्याला भाजीत सकाळच्या वेळेला घाईगर्दीच्या वेळेला पटकन वापरता येते. मिरची कापा, लसूण कापा असं काही नाही आणि पेस्ट केलेली असली की भाजीला एकजीव टाकता येते. त्यासाठी आता मी तुम्हाला सांगते प्रमाण कसं घ्यायचं. हिरवी मिरची घ्यायची 200 ग्रॅम, लसूण घ्यायचं 50 ग्रॅम, आलं घ्यायचं 25 ग्रॅम आणि खडे मीठ घ्यायचं. प्रत्येक वेळेला आपण खडे मीठ वापरलं ना तर आपली वस्तू कुठलीही असू देत ते टिकते. लोणचं म्हणा, कुठली पेस्ट म्हणा, खडे मिठाने टिकते आणि चवदार होते. आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. आल्याची सालं काढून तुकडे करून घेतलेली आहे आणि लसूण सोलून घेतलेला आहे, मिरचीची देठं काढून घेतलेली आहे. आता यात सगळं टाकलेलं आहे, लसूण टाकलं आहे, आलं टाकलं, मिरची आणि मीठ. मिरची मिक्सरवर टाकताना तुकडे करून टाकायचे म्हणजे पटकन बारीक होतात. आपली पेस्ट तयार झालेली आहे, एकदम बारीक झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पेस्ट केली तर तुम्हाला सकाळच्या वेळेला पटकन भाजीला कुठलंही वापरता येईल. सुकी भाजी करा, पातळ भाजी करा, पिठलं करा, कुठल्याही पद्धतीला वापरा. ज्या वेळेला आपण मोकळे असतो, एक वेळ असतो, त्यावेळेला आपण ही पेस्ट करून ठेवायची. बघा तुम्ही करून आणि वापरा. पुढचे 20-25 दिवस तुमच्या आरामात भाजीचे जाते. नमस्कार, आज मी तुम्हाला लसूण आलं पेस्ट कशी करायची ते सांगणार आहे. ही पेस्ट केल्यानंतर एक महिनाभर तरी तुम्ही घरात ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि प्रत्येक भाजीला वापरू शकता. कुठल्याही भाजीला वापरा, चालेल. पहिल्यांदा तुम्हाला आलं कसं घ्यायचं ते सांगते. आलं घेताना थोडंसं मातीने भरलेलं, जरा अस्वच्छ धुतलेलं असतं असं घ्यायचं. जे चकचकाकीत असतं ते आलं कधीच घ्यायचं नाही, कारण ते केमिकलमध्ये धुतलेलं असतं. आणि अशा पद्धतीने गुबगुबीत आलं घ्यायचं. आता आपल्याला पेस्टसाठी किती लागणार आहे ते दाखवते तुम्हाला. हे 100 ग्रॅम लसूण घ्यायचा आणि 50 ग्रॅम आलं घ्यायचं आणि खडे मीठ घ्यायचं चवीनुसार. आता हे आलं आणि लसूण एकत्र मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे मी. मीठ टाकायचं त्यात थोडं. मीठ घेताना खडे मीठ घ्यायचं, बारीक मीठ नाही घ्यायचं. खडे मिठाने जास्त दिवस टिकतंय. आणि अशा पद्धतीने ही पेस्ट आपली लसूण आल्याची पेस्ट बारीक झालेली आहे. आता ही घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ठेवायची, ती खूप दिवस टिकते. आणि आलं घेताना आल्याचं साल काढून बारीक कापायचं आणि मग मिक्सरमध्ये फिरवायचे. सालासकट फिरवल्यानंतर साल दिसतं, साल बारीक होत नाही. असे पद्धतीने तुम्ही करून बघा घरच्या घरी आलं लसूण पेस्ट आणि कुठल्याही भाजीला ऐन वेळेला तुम्हाला वापरता येते, घाई गर्दीच्या वेळेला.